मित्रांनो, आमच्या स्पॉन्सरची गाडी. मित्रांनो, 50 मॅन ऑफ the सिरीजची सायकल.
परत पाऊस नाही आला पाहिजे.
आजच्या पावसाबद्दल.
मूडमध्ये नाही आहे, कारण की मला आता इथे खूप भूक लागलेली आहे.
मित्रांनो, पावसाला थोडीफार तर लाच पाहिजे होती रे, बाकी काय नाही. थोडा पण पाऊस नाही बोल इकडं. फायनली त्याच्या घरी पोहोचलोय. गाडीची अवस्था एवढी खराब आहे का मला वाटतं काय होईल तिथं आज. आवाज जास्त सुटलाय का? मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात अशी होईल अशी कधीच वाटलं नव्हतं. अख्खा सिमेंट भिजलाय आपला, घराचं काम चालू आहे. फायदा या गोष्टी झालाय, आयरनी होणार पाणी त्याला. बाकी काय झालंय काय माहीत आता. मित्रांनो, खूप पाऊस पडलाय. वीट भट्टीचं आज काय नुकसान झालंय आमचे. काम करायला माणसा बघा कशा आल्यात. शेट एवढ्या विटा फुकट जातील आता, आज आपल्याला पण फुकट जातील. हा कोण? तेजस पाटील काहीच नाही करू शकत, तो फोनवर बोलू शकतो इथं पण. शेट शेटच असतो, लक्षात ठेवा. काय फरक नाही शेटला, तो उद्या अख्खा उभा करू शकतो. लाज वाटावे मम्मी हा करते ना, यो बघ पाय. अरे कोणी पण सांगा पाय मागलं तुझं.
हॅलो.
जा उठ का रिटर्न.
बोल ना.
तरी पण पोरीशा बोलतो, लाज नाही राहिली पोरांना. नो, नानीची अशी इच्छा आहे ही बिदल्या चालतील, तू व्हिडिओ बनव आमची. नको त्यांची कला. मुकदम तुझ्या मुलं आलाय सगळा, तुला पाणी बिनी ठेवताय ना व्यवस्थित.
अरे भैया तो डायरेक्ट आदिवासी.
मित्रांनो,
आपल्या दोघांचा विषय आहे.
अक्का भिजला आहे कसा तरी, कणी अख्खी चालवली आम्ही. कोलसा पण अख्खा भिजलाय.
माझं काय?
थंडी पण एवढी वाजले ना.
मी काय?
खूप. त्याच्याला कोणता तरी फोन आलाय. ए, कोणचा रे?
हा.
आता गाड्या लावल्यात. फायनली त्याच्या घरी पोहोचलोय. गाडीची अवस्था एवढी खराब आहे का मला वाटतं काय होईल तिथं आज. बोल, काय कुठं चालला? कुठं चालला?
सर्वेवाले आलेत ना जागा करायला.
ही गाडी बघ किती मागले, अख्खा टायर भरला होता.
मागचा साप झाला उलट.
आता नदीवर कधी जाणार आहे?
हा, नदीवर जाऊन तू येशील?
येईन ना.
ठीक आहे, जाऊ ना भाऊ.
बाहेर बाहेर आता ती चालल्यात.
कुठं तू येतो?
होय, चल ना मग.
पक्का पाटण पडतो, येतो का?
नको.
मित्रांनो, फायनली पाऊस गेलेले आहे. सूर्यादादा, फायनली पाऊस गेलेला आहे. सूर्यादादा पण आला आहे. आता आम्ही पण निघतो कुठेतरी नाश्ता बिस्टा.
काय सांगू, पावसाने एवढी वाट लावली ना भाई माझ्या धंद्याची. सिरियसली सांगतो, टेन्शन नाही आला मला.
अख्खे भिजले. काय टेन्शन ना काय काय. चल आता नाश्ता करू, चल. चला पुढचा.
भावांनो, काय पाऊस पडला आणि काय थंडी लागते काय सांगू. तर कापतो मी. असा फील होतो ना का आता या पहिल्या पावसात ना पहिल्या थंडीत आपली आपल्यासोबत पाहिजे होती रे.
<laughs> काय?
अरे आपली कार कार घेऊन आपण फिरलो असतो, थंडी नसती लागली, अरे भिजलो पण नसतो.
अरे मला वाटतं आमचे स्पॉन्सर पण आलेले आहेत भर पावसात. मित्रांनो, इकडं थोडा पण पाणी नाही ना. इकडं आमच्या इकडं वादळ वारा सगळा सुटलाय. काय बेकारचोट धंदा आहेत पावसाचं. नाक्यावर थेंब पाऊस नाही, ऊन भरलाय. मित्रांनो, पावसाला थोडीफार तर लाच पाहिजे होती रे, बाकी काय नाही. थोडा पण पाऊस नाही बोल इकडं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाऊस गेलेला आहे आणि आता आपण निघालोय मॅचला. टोपी कशी आहे? डेंजर आहे भाई, माग पण जाम आहे. कोणी पण ब्रँड ओळखून दाखवा ना, टोपीची प्राइस सांगावी मला. ठीक आहे, पाऊस तर गेला आहे. आपल्याला थोडा काम पण आहे. आपल्याला ग्राउंडवर पोहोचायला मिनिमम 20-25 मिनिटं जातील अजून. ग्राउंड आपल्या घरापासून 10 किलोमीटर असेल, पण आपल्याला एक पेशंटला बघायला जायचं आहे. आता पेशंट बघून ना मग आपण जाणार आहे. पावसामुळे थोडासा मॅचला डिले झाला आहे. बाकी स्पॉन्सरचा मेसेज येऊन गेलाय, शेटचा मेसेज येऊन गेलाय. बघू आता. बघू शकता तुम्ही, भट्टीवाल्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. अख्ख्या इटा इटा भिजल्या भिजल्या त्यांच्या. ट्रॅक्टर उभी आहेत, ट्रॅक्टर निघणार पण नाही फसला असेल तर. त्यात मिरचीवाल्यांचा पण मोठा नुकसान झालाय मित्रांनो. आमचा पण झालाय. सकाळीच पाणी दिला होता मी 7ला उठून, 7 वाजता शेतावर गेलो होतो, पाणी दिला, मग त्यात पाऊस पण पडलाय. म्हणजे अख्खी मेहनत फुकट गेली. बघू शकता अख्खी मिरचीचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, आपण निघालोय. मित्रांनो, आज रात्री खूप मजा आहे, थंडी पण पडले. बघू आता त्या हा मावळता सूर्य खूप दिवसातून बघतोय. बघतो रोज, पण कधी एवढा याच्यात नाही बघितला, पण आज बघतोय.
गावात सोडले दोन्हीवरून आपण उचाटच्या उत्कृष्टाचं ग्राउंड आहे तिथे जाणार आहे आपण. तिथे लास्ट टाइम पण आपली मॅच झाली होती. मित्रांनो, मी जेव्हा कॉलेजला होतो ना, उचाटला यायचो, तेव्हाचा रस्ता आहे हो. तेव्हा पण असाच होता ना, आता पण असाच आहे, फरक झिरो. उचाटचा पूल आहे मित्रांनो. एवढी मोठी नदी इकडं पण आहे. काय काय सूर्य दिसतो मित्रांनो, अविस्मरणीय क्षण आहे. मित्रांनो, हेच ते उचाट गाव आणि इथून आपल्याला लेफ्ट राईट, सॉरी, राईट मारायचं आहे. आणि हा रस्ता सरळ त्या ग्राउंडवर जातो. मित्रांनो, लास्ट टाइम जेव्हा म्हणजे लास्ट लास्ट मागच्या वर्षी जेव्हा लीग होती तेव्हा या रस्त्याचं काम चालू होतं. आम्ही या पर्याय रस्त्याने गेलो होतो. या वर्षी रेडी झालाय आणि मला वाटतं भरपूर जण आलेले पण आहेत. प्रॅक्टिस पण चालू आहे. बघूया, बाकी तर असं काय नाही. मित्रांनो, बघू शकता, फुल म्हणजे इंटरनॅशनल ग्राउंड सारखा वाटतंय. इथे पिच पण टाकून ठेवला आहे आणि सगळे गाडी आहे करत होते. मित्रांनो, फायनली ग्राउंड आलोय ना. आमची महिंद्याची पोरं बसल्यात, त्यांना काय कामा नाही वाटतं आज. नाथ बाबा, आदेश, संख्या चाललो.
मराठी.
संकेत, बोल ना भाऊ.
काय नाही.
काय रे मित्रा?
नाही, काय नाही, मला नाही बोला त्या.
काय म्हणणं आहे तुला आजच्या पावसाबद्दल?
मी ते मूडमध्ये नाही आहे, कारण की मला आता इथे खूप भूक लागलेली आहे.
हां.
दुपारी जसं काही मी खाल्लेलं नाही, सगळे पोरं भुकाचे आहेत.
का?
तुम्ही काय वडापाव आणलेस ते आमचं.
नाही, मॅचला वडापाव नाही बाबा, प्रोटीन विटीन वगैरे घ्यायचं असतं.
मग चल, ते पण मला चालेल.
चल.
ए चला मुलांना.
असतो मित्रांनो ग्राउंड, तिथं आमच्या मॅच चालू होणार आहेत. आमच्या 22 गावाचे लोक इथं जमलेले आहेत. आयोजन नियोजन असं सुंदर असं झालेलं आहे. थोडं पिचचं हे चालू आहे, बाकी बघू. काय बोललो पुन्हा?
Gagan, होतील का नाही मॅच?
नो, चांगलं असं नियोजन पण चांगला भिजलाय. आमचा डीजेवाला पण आलाय, टॉस का बॉक्स साईडला गेलाय. कुठली पोरं आहेत? दादा, बिग फॅन दादा. त्याला शोभला काय तुला बॉल नाही झाला.
परत पाऊस नाही आला पाहिजे फक्त बस.
मित्रांनो, अचानक आलेल्या पावसामुळं आजची मॅच कॅन्सल झालेली आहे. आजचा दिवस पोस्टपॉन करणार आहेत. पुढच्या 2 दिवसात कव्हरअप होतील सगळ्या मॅची. बघूया, कमिटीचा निर्णय चालू आहे अजून. कमिटी तिकडं बसलेलं आहे, कमिटी तिकडं मागं बसलेलं आहे, ते आपल्याला सांगणार आहेत थोड्या वेळात. मग बाकीची पोरं त्याला घरी जायचं आहे ते जाऊ शकतात. बघू आता काय होते. बाकी पोरा इथं पीच बनवला पण होता व्यवस्थित. बघूया होते का नाही तर. मित्रांनो, 50 मॅन ऑफ the सिरीजची सायकल उद्या परवा बघू आता, संडेला समजेल कोणाची आहे. हा, तोपर्यंत मी एक राऊंड मारून घेतो.
ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूपा दाव विठ्ठला. आता माझी राहिलीच ओळख काय तुझ्या इटे खाली.
मित्रांनो, आमच्या स्पॉन्सरची गाडी.
मी तुझ्यात फिरता माझी राहिलीच ओळख काय तुझ्या इटे खाली देवा.
बोलवा लागते स्टॉपवर.
टी शर्ट वाटायला घेतलाय आमच्या टीमचा.
अरे बघ ना.
का आला? हा
ती पण याची.
सागर, ओके ना? बरोबर आहे का 44?
फाटली तर आपण नवीन घेऊ लगेच.
चालून बघ. करत चालला का?
बटन काढ ना, पण त्यांना कमी होईल ना.
नाही नाही, अडतीस मी घातली होती ना, मी 40 दिली होती ना.
40.
मग घालून बघितले ना, फाटली तर त्रास नको.
40च बरोबर आहे त्याला.
आता मला पण वाटतंय.
झाला ना, बरोबर आहे ना मग?
ओके सगळं बरोबर आहे.
मित्रांनो, फायनली निकाल आलेले आहे. मॅच उद्या दुपारी 3 वाजता चालू होतील आणि आजचा ब्लॉग इथंच संपलेला आहे. मला वाटलं आज काहीतरी थ्रिल होईल, पण काय नाही झाला. पीच तसाच आहे, <laughs> मंडप पण तसाच आहे. बाकी बघू उद्या.